आंबा रुचीला गोड आहे. रुचीला या शब्दाचा उपपदार्थ ओळखा. आपल्याला उपपदार्थ ओळखायचा आहे. आधी आपण काय करणार, त्या शब्दाची विभक्ती बघणार. आंबा रुचीला गोड आहे, ठीक आहे. गोड असणारा आंबा आणि गोड असण्याची क्रिया आंब्यावरच होते, म्हणजे या वाक्यामध्ये कर्म नाहीये, त्यामुळे हा रुचीला जो ला लागलेला आहे हा अर्थातच द्वितीयेचा नाही, कारण सलाते सलानाते हे प्रत्यय द्वितीयेला किंवा द्वितीयेचे तेव्हाच असतात जेव्हा ते कर्माला लागलेले असतात. इथे कर्म नाही आहे, त्यामुळे हा ला प्रत्यय जो आहे हा चतुर्थीचा आहे. अर्थातच रुचीला या नामाची विभक्ती जर तुम्हाला विचारली तर चतुर्थी, पण आपल्याला विचारलेला आहे उपपदार्थ. आता उपपदार्थ म्हणजे काय? ज्या नामाला किंवा सर्वनामाला विभक्तीचा प्रत्यय लागतो त्याचा क्रियापदाशी जो संबंध असतो त्याला कारकार्थ म्हणतात, आणि क्रियापदाव्यतिरिक्त इतर शब्दाशी जो संबंध असतो त्याला उपपदार्थ म्हणतात. क्रियापद हे मुख्य पद आहे, कारक पद आहे आणि म्हणून त्याला कारकार्थ म्हणतात क्रियापदाशी येणाऱ्या संबंधाला. आणि इतर पद जी असतात क्रियापद वगळता ती उपपद असतात आणि त्यांच्याशी येणारा संबंध आणि त्यातून व्यक्त होणारा अर्थ म्हणून त्याला उपपदार्थ म्हणतात. एका वाक्यामध्ये नामाला किंवा सर्वनामाला लागलेला जो प्रत्यय असतो, ठीक आहे, तो लागल्यानंतर त्याचा संबंध क्रियापदाव्यतिरिक्त इतर शब्दाशी येत असेल तर त्याला उपपदार्थ म्हणतात. मग आता इथे रुचीला या शब्दाचा उपपदार्थ काय? योग्यता, संबंध, विषय, प्रमाण. तर मित्रांनो हा उपपदार्थ आहे विषय, कारण एखाद्या शब्दावरून जर आपल्याला चव, रंग, रूप, ठीक आहे, हे समजत असेल तर तो उपपदार्थ विषय असतो. काय असतो? विषय. आणि म्हणून इथे या रुचीला शब्दाचा जो उपपदार्थ आहे तो आहे विषय. 3 नंबरचा पर्याय आपलं उत्तर आहे. Okay, yes.